हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर हा व्हिडिओ आहे माझ्या भावाच्या म्हणजे चुलत भावाच्या चुलत्याच्या मुलाच्या लग्नातला. तर त्याच्या लग्नाचा घाणा, बांगड्या वगैरे सगळं एकाच दिवशी होतं. मग त्याच कार्यक्रमाला बांगड्या भरण्यासाठी आम्ही इथे गेलेलो होतो. तर माझ्या सख्ख्या चुलत्याच्या मुलाचं लग्न लग्न होतं. मग दोन दिवस आधीच घाणा बांगड्या वगैरे त्याचा कार्यक्रम होता. तर इथं आम्ही जातं वगैरे सजवलेलं होतं, जे की घाणा घालायचा होता. छान असं डेकोरेशन केलेलं होतं. मेहंदी वगैरे संध्याकाळीच काढायची होती. दुपारी सगळ्या आमच्या भावकीतल्या बाया वगैरे आलेल्या होत्या. मग गाणे वगैरे म्हणून घाणा घातला आणि नंतर बांगड्या वगैरे भरल्या.
पलीकड.
तर इथे बऱ्याच वेळ त्यांचा गाण्याचा कार्यक्रम चाललेला होता, परंतु माझ्याकडं एवढीच क्लिप शूट केलेली होती. त्यानंतर त्याला देवाला पाया वगैरे पडायला जायचं होतं, त्याच्यामुळं इथं त्याचं औक्षण वगैरे केलं आणि आम्ही थोडेसे फोटोही काढले. तर ही छोटीशी क्लिप माझ्याकडं होती, मग म्हटलं चला शेअर करावी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.